नमस्कार मंडळी, स्वागत आहे मराठी चैतन्य या यूट्यूब चॅनलला. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीतील देवीची 9 रूपे. चला तर मग सुरू करूया. शैलपुत्री देवी. नवरात्रीची सुरुवात देवी शैलपुत्रीच्या पूजनाने होते, जिला पर्वताची कन्या म्हणून ओळखले जाते, कारण संस्कृतमध्ये पुत्री म्हणजे कन्या आणि शैल म्हणजे पर्वत, म्हणून शैलपुत्री. ती नंदी नावाच्या पांढऱ्या बैलावर बसलेली असते. तिच्या एका हातात त्रिशूल आणि दुसऱ्या हातात कमळ असते. या दिवशी भक्त देवी शैलपुत्रीला शुद्ध तूप आणि त्यापासून तयार केलेले अन्न अर्पण करतात, ज्यामुळे त्यांना निरोगी जीवनाचा आशीर्वाद मिळेल. देवीचा आवडता रंग पांढरा आहे. ब्रह्मचारिणी देवी. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी भक्त देवी ब्रह्मचारिणीची पूजा करतात, जिने भक्ती आणि तपश्चर्येची जननी म्हणून ओळख मिळवली आहे. तिच्या आशीर्वादासाठी साखरेचे पदार्थ अर्पण केले जातात. ते देवी पार्वतीचे रूप आहे, जेव्हा तिने भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक वर्षे कठोर तपश्चर्या केली होती. देवी पांढरी वस्त्रे धारण केलेली असून तिच्या उजव्या हातात जपमाळ म्हणजेच रुद्राक्षमाळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. तिचा आवडता रंग लाल आहे. चंद्रघंटा देवी. तिसऱ्या दिवशी भक्त चंद्रघंटा देवीची पूजा करतात, ज्याला राक्षसांचा नाश केला जातो. तिला 10 हात आहेत, त्यापैकी 9 हातात त्रिशूळ, गदा, धनुष्यबाण, कमळ, तलवार, घंटा आणि एक पाण्याचे भांडे आहे आणि एक हात तिच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी अभय मुद्रामध्ये आहे. तिच्या कपाळावर अर्धचंद्र आहे, म्हणूनच तिला चंद्रघंटा म्हणतात. ती वाघावर स्वार होते आणि तिचा आवडता रंग शाही निळा आहे. असे मानले जाते की भक्तांनी तिला खीर अर्पण केल्यास ती त्यांचे सर्व दुःख दूर करते. कुष्मांडा देवी. चौथ्या दिवशी भक्त देवी कुष्मांडेची पूजा करतात, जिला ब्रह्मांड निर्मितीच्या देवी म्हणून ओळखली जाते. असे मानले जाते की तिच्या दिव्य आणि तेजस्वी हास्याने तिने विश्वाची निर्मिती केली. देवीला 8 हात असून ती सिंहावर आरूढ असते. या दिवशी भक्त तिला तिच्या आवडत्या मालपुआचा नैवेद्य अर्पण करतात. तिचा आवडता रंग पिवळा आहे. स्कंदमाता देवी. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेची पूजा केली जाते, जिला मातृत्व आणि मुलांची देवी म्हणूनही ओळखले जाते. तिचे 4 हात आहेत, त्यापैकी 2 हातांमध्ये कमळ आहेत, तर उर्वरित हातांमध्ये पवित्र कमंडलू आणि घंटा आहे. तिचे 3 डोळे असून ती तेजस्वी आहे. देवीने आपल्या मांडीवर भगवान कार्तिकेय किंवा स्कंदाला घेतले आहे, त्यामुळे तिला स्कंदमाता म्हणतात. तिचा आवडता रंग हिरवा आहे आणि तिला केळी अत्यंत प्रिय आहेत.
कात्यायनी देवी. नवरात्रीच्या 6व्या दिवशी भक्त देवी शक्तीच्या रूपांपैकी एक कात्यायनी किंवा योद्धा देवीची पूजा करतात. तिला 4 हात आहेत, ज्यात तलवार, ढाळ, कमळ आणि त्रिशूळ आहेत. ती सिंहावर स्वार होते. तिचा आवडता रंग राखाडी आहे. भाविक देवीला प्रसाद म्हणून मध अर्पण करून पूजा करतात. कालरात्री देवी. नवरात्रीचा 7वा दिवस देवी पार्वतीच्या सर्वात उग्र स्वरूपांपैकी एकाला समर्पित आहे, ज्याला कालरात्री म्हणतात, ज्याला काली म्हणूनही ओळखले जाते, ज्याने शुंभ निशुंभ या राक्षसांना मारण्यासाठी तिच्या त्वचेच्या रंगाचा त्याग केला आणि गडद रंग स्वीकारला. ती गाढवावर स्वार होते. तिला 4 हात आहेत आणि तिच्याकडे तलवार, त्रिशूळ आणि एक फास आहे आणि चौथा हात भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी अभय आणि वरदा मुद्रामध्ये आहे. तिचा रंग केशरी आहे आणि प्रसाद म्हणून भक्त तिला गूळ देतात. महागौरी देवी. अष्टमी किंवा नवरात्रीचा 8वा दिवस हा बैल किंवा पांढऱ्या हत्तीवर स्वार होऊन हातात त्रिशूल आणि डमरू घेऊन 4 हात असलेली देवी महागौरी यांना समर्पित आहे. तिचा आवडता रंग मोर हिरवा आहे. महागौरीला भाविक नारळ अर्पण करतात. सिद्धदात्री देवी. देवी सिद्धदात्री हे कमळावर विराजमान असलेले दुर्गेचे अंतिम रूप आहे. तिचे 4 हात आहेत, ज्यात गदा, चक्र, पुस्तक, कमळ धारण केलेले आहे. तिचा आवडता रंग गुलाबी आहे. अनैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण आणि सुरक्षिततेसाठी ही देवी तिळाच्या अर्पणाने प्रसन्न होते. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya YouTube चॅनलला. तसेच तुम्हाला अजून कोणत्या विषयांवर व्हिडिओ हवे आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.